मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, सोलापूर महानगरपालिका सोलापूर. आज या बाईटद्वारे सोलापूरच्या जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की सोलापूरमध्ये बोगस डॉक्टरांचे प्रमाण दिवसेंदिवस अधिक होत चालले आहे. तरीही आपण आता हे सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पेशंटची रुग्णसेवा वाढत आहेत, त्यामुळे रुग्णांनी कोणत्याही दवाखान्यात जाण्याच्या आधी त्या डॉक्टरांच्या डिग्रीचे शहानिशा करावे. काही संशयास्पद वाटले तरी डायरेक्ट सोलापूर महानगरपालिकेला एमओच्या ऑफिसमध्ये येऊन कॉन्टॅक्ट करावे किंवा इतर कोणालाही बोगस डॉक्टरांचे किंवा इतर काही आरोग्याच्या निगडीत जे विषय आहेत त्याच्याशी काही संशयास्पद वाटले तरी पण आमचे ऑफिस 24x7 चालूच आहे. तुम्ही आरोग्य अधिकारी या हे येऊन ऑफिसमध्ये येऊन आपली कंप्लेंट दाखल करू शकता. आणि माझे पण जे बोगस डॉक्टर ही बाईट ऐकतील त्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या सोलापूरच्या जनतेच्या जीवाशी खेळू नका. काही पैशासाठी रुग्णाचा जीव जातो किंवा जाईल याची भीती थोडीशी मनात बाळगूनच योग्य पद्धतीने आपापल्या डिग्रीप्रमाणे रुग्णावरती उपचार करा. हां, मग आमचे आहे इथं पथक आरोग्य आता महानगरपालिकेचे आरोग्य पथक आहे, जे गुप्तरित्या अशा डॉक्टरांवरती कारवाई आम्ही सुरू केली आहे. त्यात जे पण आम्हाला दोषी आढळतील त्यात कायदेशीर आम्ही कारवाई करू.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.